बेजबाबदार मंत्र्यांमुळे मुख्यमंत्री फडणवीस नाराज असल्याचं कळतंय. फडणवीसांनी शिंदे आणि ajit pawar यांच्याकडे आपली नाराजी सुद्धा व्यक्त केलेली आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळते. कारवाई केली नाही तर मंत्री गृहीत धरायलाच लागतील असंही फडणवीसांनी म्हटल्याचं कळतंय. आताची महत्त्वाची बातमी, बेजबाबदार मंत्र्यांवर कारवाई करण्याचे संकेत मिळाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. फडणवीसांच्या दिल्ली दौऱ्यानंतर मोठ्या निर्णयाची शक्यता आहे. विश्वसनीय सूत्रांनी झी चोवीस तासला ही माहिती दिली आहे. राज्य मंत्रिमंडळातील काही बेजबाबदार मंत्र्यांमुळे मुख्यमंत्री devendra fadnavis नाराज असल्याचं कळतंय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, आपण पाहतोय मुख्यमंत्री कुठेतरी नाराज आहेत, ज्या पद्धतीनं बेजबाबदार मंत्री कायम वक्तव्य करतायत किंवा त्यांची एखादी कृती समोर येते आणि त्या संदर्भात त्यांनी कारवाई, आपली जी नाराजी आहे ती सुद्धा एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांच्याकडे बोलून दाखवली आहे.
श्वेता, अगदी बरोबर आहे. खरं तर मंत्र्यांचं बेजबाबदार वर्तन कुठेतरी सरकारच्या प्रतिमेला बाधक ठरतंय, यावरती मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. खरं तर बेजबाबदार मंत्र्यांवर कारवाई केली नाही तर मंत्री गृहीत धरायला लागतील, आपण काहीही केलं तरी कारवाई होत नाही ही भावना निर्माण होऊ नये यासाठी काही निर्णय घ्यावे लागतील, अशा पद्धतीची प्रतिक्रिया जी आहे, अशा प्रकारची भूमिका आहे जी मुख्यमंत्र्यांनी Mahayuti च्या नेत्यांकडे व्यक्त केली आहे. खरं तर काल रात्री मुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यात दिल्लीत एक बैठक देखील झाली आणि या बैठकीमध्ये Manikrao Kokate प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी नाराजी सुद्धा व्यक्त केल्याचं कळतंय. एकंदरच Manikrao Kokate सातत्यानं केली जाणारी विधान असतील किंवा त्यांचं वर्तन असेल, रमी प्रकरणात त्यांचा व्हिडिओ देखील समोर आला होता, त्यामुळे या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी जी नाराजी व्यक्त केली, त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यानंतर राज्यामध्ये काही निर्णय होत आहेत का, काही घडामोडी घडत आहेत का, याकडे सर्वार्थानं खऱ्यांचं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
अगदी धन्यवाद ओम दिलेल्या माहितीसाठी.